नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. या चहा प्रशांत कुलकर्णी.
तुमचं नाव कुलकर्णी आहे ना काय? हां, प्रशांत कुलकर्णी आहेत हे. नर्मदे हर. आणि यांचं आदिवासी मुलांसाठी आता यांच्याकडं 152 मुलं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे इकडं मुलांचं काय प्रमाण येते आणि त्यांच्यासाठी ते फार मोठं कार्य करतात बरं का.
52. हे गवती चहा देतो याच्यात.
आणि सहकार्य करावं, माझी दुसरी काही इच्छा नाही. आश्रमांना करा, जे कोणी आपली मराठी आणि मराठी माणसांना का सांगतो की महाराष्ट्रामध्ये पैसा खूप आहे <laughs> आणि हे महाराष्ट्रामध्ये आणि मराठीच माणसांचं काम चाललेलं आहे.
हो हो, खरं खरं.
त्यांचा ब्लॉग असतो आणि 152 मुलं म्हणजे तुम्ही फक्त कल्पना करा, आपली शाळासुद्धा 30-35 सरकारी शाळा हे.
हा महाराज, इकडे बुरांबारी पाडा म्हणून आहे, तिथली पण एक 60 एक मुलं यायला इच्छुक आहेत.
हां, बर, हो हो हो.
ते आता जागा पुरत नाही म्हणून आपण त्यांना थांबवलं. इथं 200च्या पुढे मुलं आता तयार आहेत.
म्हणजे शिक्षणातलं मराठी जे पाठ्यपुस्तक नाही.
मराठी माध्यमातून. नाही नाही, अजून कसं आहे, ही सगळी 3 ते 13 वयोगटातली मुलं आहेत. इथं शिक्षणाचा अभावच होता पूर्णपणे, त्यामुळे सगळ्यांना आता अक्षर ओळख आणि आकड्यांची ओळख अशी चालू आहे.
हो हो हो, बरोबर चालू आहे.
आणि आपण त्यांच्यातली बुद्धा हुशारी बघून त्यांना इयत्ता करतोय हळूहळू.
हो, मागं पुढं. आणि खेळामध्ये पण, स्पोर्टमध्ये सुद्धा.
खेळावरती जास्त जोर दिला आपण. हे जे मैदान आहे, खो खो, कबड्डी, त्यांना नेमबाजी, हे सगळे खेळ आपण घेतोय.
हो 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 ना. आणखी काय सांगाल तिथली इथल्याबद्दल?
कसं आहे मला तिथं हे महाराष्ट्रातलं उत्तरेकडनं पहिलं गाव आहे.
हो हो हो,
नर्मदा परिक्रमेमध्ये सुद्धा भादल अर्ध महाराष्ट्रात अर्ध मध्य प्रदेशात आहे, पण पूर्ण महाराष्ट्रातलं पहिलं गाव भाबरी पडतं.
बर,
इथं अजूनही वीज नाही, रस्ते फारसे चांगले नाहीत किंवा पाण्याची सुविधा नाही.
हो.
आपण आता हळूहळू एक एक सुविधा करतोय, ते प्रयत्न करतोय. पण मुळात इथल्या मुलांना जागृत केल्याशिवाय किंवा मुलांना शिकवल्याशिवाय ते या क्षेत्राचा विकास करू शकत नाहीत. किंवा जी इथं निर्वनीकरण फार मोठ्या प्रमाणात झालं आहे महाराज, आपण बघू शकता झाडं नाहीत.
आणि तुम्ही ह्यांना आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा सरकारला सुद्धा काय आवाहन करसाल?
सरकारला विनंती एवढीच आहे की इथं म्हणजे वनपट्ट्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते एकदा सुटले ना की इथले लोक झाडं लावायला तयार आहेत.
बरोबर.
वनपट्टा अजून त्यांच्या नावावर न झाल्यामुळं इथं लोक घाबरून ते म्हणजे फॉरेस्ट आणखीन सर्वसामान्य आदिवासी असा संघर्ष इंग्रजांनी जाता जाता जो लावून दिला तो अजूनही आपण चालू ठेवला आहे.
हो, लावून दिल.
तो जितक्या लवकर संपेल तेवढ्या क्षेत्राचा विकास होईल.
चालू ठेवलं.
कारण हे डोंगर बोडके आल्यामुळे इथली सुपीक माती लाखो वर्ष तयार झालेली वाहून जाते.
वाहून गेली, बरोबर.
त्यामुळे इथं लवकरात लवकर जलसंधारणाची, मृतसंधारणाची कामं सरकारी पातळीवर झाली किंवा हर घर नळ योजनेसारख्या योजना जर इकडं आल्या, उज्ज्वला योजना इकडं आली, म्हणजे इथं जर गॅस आला तर इथं कोण लाकडं तोडणार आहे?
हो, बरोबर.
त्यामुळे या सगळ्या योजना कराव्या, तिथं ST चालू करावी, इथं शाळा चालू करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागात शाळा नाही कुठे. सरकारी शाळा जर चालू झाल्या तर खूप मोठी मदत या भागाला होणार आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.